सर्वज्ञ चक्रधरस्वामींचा भव्य सत्संग व नामस्मरण सोहळा नवरात्र निमित्त. सर्वज्ञ चक्रधरस्वामींचं शेवटचं नामचरण स्थाने. कृपादृष्टी एक दो चक दोन चक्रधर मंदिर रामघाट उज्जैन, तीन छ छिन्नस्थळी, चार श्री बाकेबिहारी मंदिर इंदोर, पाच श्री दत्त मंदिर बाईग्राम. विविध स्पर्धा व उपक्रम: वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, घोक सूत्रपाठाचे मनन, लेखी परीक्षा. पाच पाच अवताराची दाई. परमेश्वर भक्तांचे रक्षण करताना श्री चक्रधर राईया अज्ञात अवघे असती एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा न होई खापनियांचा देवता खेचर पिशाचर अगोचर ग्रह भूत जोटिंग तांत्रिक मांत्रिक कुजांत्रिक कौटल्य सर्व शक्ती काही करू शकत नाही. या याशी चक्रधरयाशी दाई असे म्हणतात. तथा पाची अवताराची दाई असे म्हणतात. जयाचे असेल तयाचे परत घेऊन जा, काही करू नये. चहू ज्ञानाची आठवी भक्ताची दाई असे म्हणतात. गावाभोवती तथा घराभोवती तथा आपल्या सर्वांभोवती ही दाई असे टाकले असता भूतबेत भूत प्रेत बाहेरचं काही विटंबा काही करू शकत नाही. संपूर्ण ही दाई असे म्हणतात. पाच अवताराची दाही प्रसन्नता पु प पु प म गुरु वर्य साहित्याचार्य आचार्य श्री मामाजी वांबोरी. प्रवाचक ई श्री अतुल मुनी महानुभाव Kakaji. सूत्रचालन ई ShriVinodDadaAmbedkar. शुभारंभ दिन बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. समारोप दिन दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. दसरा पर्वतकाळ. आचार्य श्री शिवबाबाची थोरली प्रसाद सेवा सकाळी पाच ते सहा. सामूहिक चतुर्विध स्मरण सकाळी नऊ ते दहा. मूर्ती वतनाची प्रस प्रसाद सेवा दुपारी तीन ते चार. ब्रह्मविद्या सिद्धांत रात्री नऊ ते दहा. मोकळे स्मरण व चिंतमंथन प्रश्नमंजुषा. स्थळ श्री चक्रधर मंदिर बाईग्राम जिल्हा इंदोर मध्य प्रदेश. हा कार्यक्रम नवरात्रनिमित्त नवरात्रनिमित्त श्री चक्रधर मंदिर बाईग्राम जिल्हा इंदोरमध्ये हा कार्यक्रम आहे चक्रधर स्वामींचा. भक्तांनी याची नोंद घ्यावी. दंडवत श्री चक्रधर स्वामी की दंडवत, श्री दत्तात्रय प्रभू दंडवत, गोविंद प्रभू दंडवत, चक्रपाणी प्रभू दंडवत. न तुम्ही जर नवीन जर असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन बटन दाबून लाईक आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आपली अशीच नवीन नवीन माहिती आपल्या व्हिडिओमध्ये ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करीत आहे.
आता हा कार्यक्रम भव्य सत्संग व नामस्मरण सोहळा हा दसरा नवरा नवरात्रनिमित्त हा मध्य प्रदेश मध्य प्रदेशमध्ये श्री दत्त मंदिर बायग्राम मंदिर इथं इंदोर जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी भक्त नोंद घ्यावी. ही चक्रधर स्वामी दंडवत.